नमस्कार मंडळी, मी बनवते आज लिंबाचा लोणचा. तर हे लिंबाचे दोन प्रकार असतात. लिंबाचे प्रकार खूप असतात, पण हे माझ्याकडे दोन प्रकार असतात. एक कागदी लिंबू पातळ सालाचा आणि ह्या म्हणतात इड लिंबू. इड लिंबू आणि इकडे कोकणात आम्ही एका रेडी लिंबू म्हणतो. ह्याचो सहसो कोण उपयोग करूक बघणार नाही, कारण का तर ह्या आंबट असता किंवा त्याची साल जाड असता आणि जरा कडवट लागता म्हणून. तर ह्या मी याचा गोडा लोणचा बनवतलय, एकदम असा खट्टा मिठ्ठा म्हणतात ता मुलांका आवडता. याच्या म्हणजे कुठच्याही प्रकारचा लोणचा मुलांका खूप आवडता आणि मोठ्यांका सुद्धा आवडता. तर ह्या मी ना गोड लोणचा बनवतलय आणि त्या कसा बनवतं ह्या तुमका मी दाखवतय. ह्या आता लिंबू असा ना, तर ह्या लिंबू कसा कापू काय आता मी तुमका दाखवतय. ह्या लिंबाचा जाड टोक असता ता काढून टाकायचा. ह्या बघा. आणि कधीही लिंबू कापताना उभ्या कापायचा नाही, लिंबू कापताना आडव्या कापायचा. हे बघा, असा ऑरेंज कलर असता आणि ह्याच्यात जाड जाड मोठी मोठी बी असता. तर ह्याच्यातली बी मात्र पूर्ण काढून घ्यायची, एक सुद्धा ह्याच्यात बी ठेवायची नाही. सुरीन ना अशी बी काढायची बघा. हे बघा, तुम्ही हे जर बिये ठेवला चुकान जर काहीतरी बिये रवले ना तर तुमचा लोणचा कडवट होताला. पूर्ण लिंबाची बी काढून घ्यायची. असा ऑरेंज कलरचा लिंबू असता, या चवीक सुंदर लिंबू असता, आंबट आणि गोड. तर मी असे हे लिंबाचे दोन भाग करून घेतले, तसे तुम्ही दोन भाग करून घ्या. मी याच्यात असा या उंच भांडा ठेवलाय, त्याच्यावर मी ही चाळण ठेवते. ही बघा, अशी चाळण ठेवायची आणि ही लिंबा ऊब काढून ठेवायची याच्यात. अख्खी पाणी लागला एका मनान काही नाही, कारण आपण पाकातला लोणचा बनवतलो, एका ऊब लागा होई. आपण जसे मोदक करून जे उकडतो तशी. आणि पाण्यात जर तुमका उकडूची असली लिंबा तर लिंबू कापायचा नाही, मग आता अख्ख्या लिंबू आपण उब देऊन घ्यायचा, म्हणजे एका उभेवर साल नरम झाली की काढायचा. त्यापेक्षा ही एक आयडिया बरी असा, ह्याचो रस वाया जाणार नाही. ही मी अशी सगळी लिंबा ठेवून घेतलंय. तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवतले. ह्याची ऊब गेली आजूबाजू म्हणून काही नाही, एका ऊब लागतली. म्हणजे आपण मोदक उकडूच्या भांड्यात सुद्धा ठेवू शकतो, पण मी तुमका ही अशी पद्धत दाखवली. तुम्ही कुकरात पण ठेवू शकतात. त्याच्यावर असं झाकण ठेवायचा, असं झाकण ठेवायचा, 10 मिनिटं ही लिंबा अशी ठेवायची आणि बघायची तिची साल नरम झाली आहे की, नंतर उतरून घ्यायची. ही बघा, ही लिंबा मी एका एक उब लावून घेतलं आणि ही लिंबा आता मऊ झाली, म्हणजे ह्याची साल मऊ झाली. बघा अशी ही लिंबा आता कशी कापू होई आणि कशी मिक्सराक लावई ही मी तुमका आता दाखवतोय. ही थंड होऊ होई. आता ही लिंबा कशी कापू होई, किती तुकडे करू होई आणि ह्याच्यातले बी कशी काढू होई दाखवते. ही बघा, ही नरम झाली आणि अजूनही ह्याच्यात बी असा. ही बी आता अशी कट करताना काढून घ्यायची. ह्याच्यात पूर्ण बी बघायची, ह्याच्यात बी असता लपलेली. बघा, ही लिंबा कापताना घेना आपण एक खाली ताट घ्यायचा आणि त्याच्यात ही लिंबा कापायची आणि ह्याचो जो ह्या लिंबाचो रस गळतलो घेना तो आपण तसोच ठेवून द्यायचो, टाकायचो नाही हो रस. तो आपण लोणचा बनवतलो तेव्हा ह्यो रस आपणाक उपयोगी पडतलो. तर मी त्या लोणचा बनवतले त्याका तेल घालूचंय नाही. मी साखरेच्या पाकात मसालो घालून या गोड आणि तिखट असा लोणचा मी बनवतले. तर त्या लोणचा बनवताना मी तुमका दाखवते. पण ह्याच्यातली बी एक सुद्धा ह्याच्यात बी ठेवायची नाही, ह्याच्यातले सगळे बिये काढून घ्यायचे, नाही तर तुमचा लोणचा कडू होताला. हे मी कापून घेतलं आणि मिक्सराक फिरवून घेतलंय, बिन पाण्या बिन, कारण ह्याका पाणी घालायचं नाही. ह्याची पोडी नुसते मिक्सरात फिरवून घ्यायची आणि त्याचो क्रश करायचो, म्हणजे जाड भरडो क्रश म्हणतात त्याका, तो असो भरडो करायचो या सालासकट आणि त्याचा लोणचा बनवायचा. पण मी त्या तेल वापरून बनवचंय ना, अजिबात मी तेल घालूचंय नाही. कसा बनवतात तर तुमका दाखवते, तोपर्यंत बारीक करून घेते सगळी.
लिंबा मी उबवून घेऊन चार भाग करून त्याच्यातला बी काढून मी असा हे बघा क्रश करून घेतले, म्हणजे जाडसर. सो जाडसर मिक्सराक नुसती लिंबा घालायची, पाणी घालायचं ना, आणि असो क्रश करून घ्यायचो जाड भरडो. तर मी असो क्रश करून घेतलंय. त्याच्यानंतर लिंबा कापताना जो रस उरलेलो, ताटात रस निघान जाता लिंबा कापताना, तो ह्यो रस मी साखरेच्या पाकात घालूक ठेवलंय, कारण पाण्याऐवजी आपण पाणी घालतो त्या पाकात, ह्यो रस घालायचो. आणि त्याच्यानंतर मी 1 किलो माझी लिंबा असत, 1 किलो लिंबाक मी अर्धा किलो साखर घालतलय. तर ही साखर थोडीशी बारीक केलेली म्हणजे कुटून घेतलेली कच्ची बडीशेप, बेडेकर लोणच्याचो मसालो, तो कुठचोही लिंबाचो असलो तरी चालत, आंब्याचो असलो तरी पण चालत. मी बेडेकरचो घेतलाय म्हणजे स्वाद जरा बरो येता. आणि ही मिरची पावडर असा, लाल मिरची पावडर तिखटपणासाठी, आणि ह्या मीठ. तर इतक्या मी ह्या साहित्य घेतलं. आता लोणचा कसा करतात पाकातला आता मी तुमका दाखवते. ह्यो लिंबाचो रस मी कढईत ओततो. पाण्याऐवजी आपण साखरेचो पाक करताना पाणी घालतो, आता पाणी घालायचं नाही, आपण आता लोणचं टिकवण्यासाठी ह्यो रस घातलो. आणि ह्याच्यात मी आता अर्धा किलो साखर घालते पाकासाठी. ही आता पूर्ण साखर अशी विरघळून घ्यायची या लिंबाच्या रसात. ह्यो लिंबाचो रस कशाक घातलाय तर त्या लोणचा टिकाक होया आणि पाण्याची चव वेगळी होता. आणि ह्या म्हणजे आपण ज्या लोणचा करतलो ता पूर्ण त्या लिंबाच्या रसातच करतलो. आता ही साखर विरघळली थोडीशी अजून होई. ह्यो बडीशेप, कच्चो बडीशेप असा, ह्यो बडीशेप मी टाकून घेते या पाकात, म्हणजे थोडंसं मऊ होऊ होयो.
ही बघा, ही साखर अशी पूर्ण विरघळली आणि या पाकाक असो फेस सुटलो, म्हणजे ह्यो पाक रटमटलो बरो. ह्यो पाक आता असो चिकट झालो, बघा असो चिकट झालो की ह्याच्यात आपण मसाले टाकायचे. मी आधी मीठ टाकून घेते. गोड पदार्थात मीठ ह्या असता, आपण चवीपुरता मीठ टाकायचा. ही मिरची पावडर टाकून घेते. आपणाक किती तिखट होया लोणचा तेवढी मिरची पावडर टाकायची. तेव्हा आता मी लोणच्याचो बेडेकर मसालो टाकून घेतो. 3 चमचे मी भरून टाकले. साखर, मीठ, बेडेकर लोणच्याचो मसालो आणि मिरची पावडर इतके जिन्नस मी ह्याच्यात टाकून घेतले. आता मी ह्या क्रश केलेला लिंबू टाकते ह्याच्यात. एका आता परत थोडासा पाणी सुटतला, कारण आपण हे लिंबू क्रश करून घेतलेला तो आता ओलसर असता. असा शिजवून शिजवून ता आटवायचा आणि परत ता चिकट झाला की मग ता लोणचा होताला. बारीक गॅसवर किंवा बारीक आगीवर करून घ्यायचा लोणचा. या लिंबू आपण चुरो करून जेव्हा टाकतो ना त्यावेळी परत पाणी सुटल्यासारखे होता. आता ह्या जास्त तुमका वाटता ह्या शिजवून शिजवून कमी होताला, आपण शिजवत राहायचा आणि ज्यावेळी असो असो जामासारखो एक हे बनापर्यंत शिजवत राहायचा. मी तुमका दाखवते कसा करतो ता. ताका वेळ जरा जास्त लागता, जास्त म्हणजे खूप पण नाही आणि कमी पण नाही वेळ. गॅसवर पटकन होता, चुलीवर जरा आग कमी जास्त आपण हे करतो ना त्यामुळे जरा वेळ लागता. हे बघा, ह्या असा जाड जायत होता, म्हणजे आता कमी झाला, मगाशी किती दिसा होता. आणि असे आता बुडबुडे जे येतले की ना ते साखरेच्या पाकाचे येतले, कारण पाण्याचे जे बुडबुडे येतात ते वरपर्यंत असे उडी मारतात, म्हणजे पातळ असतात त्यावेळी बुडबुडे येतात ते वेगळे असतात. आणि हे आता पूर्ण ह्या लोणचं तयार झालं, त्याचे बुडबुडे बघा जैच्या थंय इले. आणि आता काविलट्याक लागताना असा जाडसर लागता, असा जाडसर लागता. थोडासा अजून 2-3 मिनिटं होऊ याचा. आता मी उतरून घेतलंय. वास काय सुंदर सुटलो हा लोणच्याचो, ऑरेंज मस्तपैकी असो घमघमाट.
अगदी अर्ध्या तासात या लिंबाचा लोणचा तयार झाला. आता पूर्ण थंड करायचा, एकदम गार करायचा आणि काचेच्या बाटलीत बरणीत भरून ठेवायचा. आपल्या घरात बाहेरचा कशा खाऊया, आपण स्वतः करायचा आणि ह्याचा स्वाद घ्यायचो. मस्त आणि सुंदर चटपटीत असा या लिंबाचा लोणचा. साली सकट पूर्ण लिंबू बी सोडून तुमच्या पोटात जाता. बघा थंड झाला या लोणचा. मी बरोच वेळ थंड करीत ठेवलंय, कारण पूर्ण थंड झाला की ती बघा काचेची बरणी असता ही अशी. ही काचेची बरणी स्वच्छ घासून घासून पुसून उन्हात सुकवायची, कडकडीत उन्हात सुकवायची आणि अशी बरणी घ्यायची. प्लॅस्टिकच्या बरणीत कधी लोणचा मीठ असं ठेवू नका, कारण प्लॅस्टिक बरा नसता आपल्या आरोग्याक. ही बरणी ह्या झाकण प्लॅस्टिकचा असा, पण झाकण प्लॅस्टिकचा असला म्हणून काही नाही. ह्या गच्च लावून हवा बंद, हवा आतमध्ये जाता कामा नये असा ह्या गच्च लावून ठेवायचा. आणि आपणाक रोजच्या वापरासाठी होया तर ह्याच्यातला थोडा काढून ठेवायचा. मग रोज बरणी उघडूची काय गरज लागणार नाही, बाहेर आपण थोडा काढून ठेवायचा. लोणचा केलंय तसा लोणचा तुम्ही पण करून बघा. गोड आंबट तिखट मस्त लागतला. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा.